सुस्वागतम. नमस्कार, मी मयूर संजय पवार, इयत्ता तिसरी. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो.
नमस्कार, मी तन्मय किसन साठे, इयत्ता सातवी. मुक्त आमचे आकाश सारे, झुलती हिरवी राने वने. मुक्त आमचे आकाश सारे, झुलती हिरवी राने वने. स्वैर उडती पक्षी नभी, आनंदात उरी नांदे. स्वैर उडती पक्षी नभी, आनंदात उरी नांदे. खरंच आजचा दिवस हा आपल्या सर्वांसाठी अतिशय आनंदाचा आहे.
सर्वांना नमस्कार. मी रेणुका नारायण नागरे, इयत्ता सातवी.
खरंच आजचा दिवस हा आपल्या सर्वांसाठी खूप आनंदाचा आहे. आपला भारत 15 ऑगस्ट 1947ला स्वतंत्र झाला, परंतु आपली राज्यघटना ही 26 जानेवारी 1950 रोजी स्वीकारली गेली आणि त्या दिवसापासून आपला भारत प्रजासत्ताक म्हणजेच खऱ्या अर्थाने आपल्या देशाची सत्ता ही आपल्या सर्व प्रजेच्या हातात आली. म्हणून त्या दिवसापासून आपला हा प्रजासत्ताक दिन आपण आनंदाने, उत्साहाने आपल्या पूर्ण भारतवर्षात साजरा करत असतो. अशा या आनंदाच्या दिवशी आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोंगरगाव येथे उपस्थित असणारे आपल्या गावचे सरपंच, त्यांचे सर्व सदस्य, विकास कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व त्यांचे सर्व संचालक, आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सर्व सदस्य, माजी विद्यार्थी संघ अध्यक्ष व सदस्य, माता पालक, शिक्षक पालक, सखी सावित्री समिती, आपत्ती व्यवस्थापन, तक्रार निवारण यांचे सर्व अध्यक्ष व सर्व सदस्य, आपल्या ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, तलाठी, आरोग्य सेवक, अंगणवाडीताई, आशाताई व आमच्या शाळेतील सर्व पालक व गावातील सर्व शिक्षण प्रेमींचे मी आमच्या शाळेच्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करते. जीवनाचे सार कळते ग्रंथ व पुस्तकातून. जीवनाचे सार कळते ग्रंथ व पुस्तकातून. कार्यक्रमाचा उल्लेख करतो कार्यक्रमाच्या प्रास्ताविक. कार्यक्रमाचा उल्लेख करतो कार्यक्रमाच्या प्रास्ताविक. आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आमच्या शाळेचे श्री जगदाळे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हार्दिक शुभेच्छा. खरं तर आजचा हा भारतासाठी आनंदोत्सवाचा दिवस. थोर स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या स्वातंत्र्यासाठी प्राणांचे बलिदान दिले. त्यांच्या बलिदानाचा परिपाक म्हणजे भारताचं स्वातंत्र्य. म्हणून आजच्या दिवशी त्यांचं स्मरण करणं हे आपल्यासाठी अगत्याचं ठरतं. त्याचबरोबर स्वातंत्र्याच्या वेळची एक घटना, तिच्याकडेही आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही.
भारताला स्वातंत्र्य मिळणार जेवढा स्वातंत्र्य सैनिकांचा मोलाचा हात होता, तेवढा भगवंताला सुद्धा कदाचित वाटत असेल की या देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. म्हणून इंग्लंडमध्ये एक अलौकिक घटना घडली होती. त्यावेळेस म्हणजे इंग्लंडचा जर इतिहास पाहिला तर आतापर्यंत हुजूर पक्ष आणि मजूर पक्ष हे दोनच पक्ष असतात. हुजूर पक्ष पहिल्यापासून सत्तेवर होता आणि या हुजूर पक्षाच्या कारकिर्दीतच इंग्लंडने सगळ्या जगावर राज्य केले होते. आणि अशी अलौकिक घटना घडली 1947ला की त्यावेळेस मजूर पक्ष सत्तेत आला आणि त्या मजूर पक्षाने भारताच्या स्वातंत्र्याचा जाहीरनामा प्रसिद्ध केला. भारत हा एकमेव देश आहे की ज्याला स्वातंत्र्य मिळणार हे अगोदर ठरलं होतं. म्हणून आणि त्यानंतरचा इंग्लंडचा इतिहास पाहिला तर मजूर पक्ष नंतर सत्तेवर आला नाही. मग कदाचित भारताला स्वातंत्र्य देण्यासाठीच मजूर पक्ष सत्तेवर आला का, ही सुद्धा एक ईश्वर लिखित घटना असू शकते. म्हणून स्वातंत्र्य सैनिक आणि भगवंताचाही तितकाच पार्ट असं आपण भगवंताचं आणि स्वातंत्र्य सैनिकांचं कृतज्ञतेने आज स्मरण करूया. आणि आजचा प्रजासत्ताक दिन की ज्या दिवशी खऱ्या अर्थाने प्रजेचं राज्य आलं, रयतेचं राज्य आलं, या कार्यक्रमाच्या वेळेस उल्लेखनीय भारतीय संविधान निर्मितीमध्ये जी काही सदस्य होते त्या सर्व सदस्यांचं आपण आज स्मरण केलं पाहिजे. आणि उल्लेखनीय म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटनेचा मसुदा तयार केला, त्यांचंही आज स्मरण करूया आणि आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
आपला प्राण, भारत आमची शान आणि आपला प्राण. अशा मंगल प्रसंगी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोंगरगावचे ध्वजपूजन सोमनाथ सांगळे यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
ध्वजपूजन श्री सोमनाथ भाऊ सांगळे यांनी करावं. श्रीफळ वाढवणे श्री गोरखभाऊ नागरे यांनी करावं. तसेच ध्वजारोहण उत्तम मल्हारी आव्हाड यांनी करावं असं मी सर्वांच्या वतीने विनंती करतो.